जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज करंजे पूल येथे राजर्षी शाहू महाराज जयंतीनिमित्त लोकनियुक्त खासदार केसरी भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडले. मित्रांनो, हे मैदान अतिशय सुंदर व पारदर्शकरित्या पार पडले. मित्रांनो, या करंजेपूल मैदानामध्ये संबंध महाराष्ट्राच्या मनातील जी इच्छा होती मथुर आणि बकासूर एकत्र पळावे, ही इच्छा आज पूर्ण झाली. मित्रांनो, या करंजेपूल मैदानामध्ये संबंध महाराष्ट्राची लाडकी जोडी म्हणजेच बकासूर व मथुर एकत्र पळाले. मित्रांनो, या करंजेपूल मैदानामध्ये मथुर आणि बकासूर विरुद्ध गर्णिकेचा राजा आणि पिंटू शेट मोडक वडके यांचा कॉकटेल या दोन गाड्यांमध्ये जबरदस्त लढत पाहायला मिळाली. मात्र कालांतराने तोंडावरती राजा आणि कॉकटेलने निकाल घेत प्रथम क्रमांकाचा मान पटकावला आहे. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांच्या लाडक्या जोडीने म्हणजेच मथुर आणि बकासूरने द्वितीय क्रमांकाचा मान पटकावला आहे. तर मित्रांनो, खरोखर आज ज्याप्रमाणे मथुर व बकासूर ही जोडी पळताना पाहायला मिळाली, यामुळे नक्कीच फॅन्स खूप खुश असणार, यात काही शंकाच नाही. कारण बरेच दिवस या जोडीला एकत्र पळताना पाहण्याची खूप इच्छा होती आणि ती आज इच्छा पूर्ण झाली असेच म्हणता येईल. कारण आज प्रेक्षकांच्या मनातील जोडी एकत्र पळाली आणि गुलालामध्ये राहिली, हीच मोठी फॅन्ससाठी आनंदाची बातमी आहे. तसेच मित्रांनो, बरेच जणांना प्रश्न पडला होता की अर्जुन फायनलला का नाही दिसला. तर मित्रांनो, अर्जुन व ओगलेवाडीचा तेजा सेमी क्रमांक 5मध्ये पळाले. तर मित्रांनो, पब्लिकच्या कडेने पळून देखील गाडी खूप सुंदररित्या पळाली. तर मित्रांनो, निकाल रेषेवरती पब्लिकच्या चुकीमुळे गाडीने तास पलटी केला, त्यामुळे गाडीला निकाल देण्यात आला नाही. त्यामुळे ओगलेवाडीचा तेजा व अर्जुन आपल्याला फायनलला पळताना दिसले नाहीत. तर मित्रांनो, अपडेट आवडले असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.